अकोल्यातील खदान पोलिसांनी मोठी कामगिरी करत तीन महिन्यांपासून फरार असलेला गुन्हेगारी प्रवृत्तीचा आरोपी अमित गवळी याला अखेर अटक केली. तसेच शनिवारी शरद पवारांच्या सभेदरम्यान संशयास्पद हालचाल करणारे दोन तरुण पोलिसांच्या ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. अकोल्यातील KhadanaPolice ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने संघटित गुन्हेगारीशी संबंधित फरार आरोपी अमित पवन गवळी वय वर्ष एकवीस, राहणार तुषार मार्बल समोर मलकापूर रोड अकोला याला अखेर अटक केली आहे. गेल्या तीन महिन्यांपासून हा आरोपी फरार होता. अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये त्याचा सहभाग असल्याची माहिती पोलिसांकडे होती. अखेर आठ नोव्हेंबर रोजी खदान पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय अधिकारी सुदर्शन पाटील आणि पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत तपास अधिकारी संतोष गावंडे तसेच अमरसिंग पवार, गिरीश वीर, शंकर डाबेराव, भूषण मोरे, स्वप्नील वानखडे, संदीप काटकर, मंगेश खेडकर आणि महेंद्र सपकाळ यांनी सहभाग घेतला. दरम्यान त्याच दिवशी शरद पवार यांच्या खडकी येथील सभेत दोन संशयास्पद इसमांना पोलिसांनी ताब्यात घेतले. फहीम खान अहमद खान वय वर्ष अठ्ठावीस आणि सलीम खान अकबर खान वय वर्ष एकोणतीस हे दोघे गर्दीत चोरीचा प्रयत्न करत असल्याचा संशय आल्याने त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. खदान पोलिसांच्या या दुहेरी कामगिरीने शहरातील नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास पुन्हा दृढ झाला आहे.